उदेस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आईसाहेब अंबा माता की जय, अंबा माता की जय, अंबा माता की जय. नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. उद्यापासून शारदीय नवरात्र उत्सव सुरू होत आहे आणि या नवरात्र उत्सवाच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. नवरात्र उत्सवामध्ये आपण आई भगवतीला प्रसन्न करण्यासाठी तिच्या अनेक प्रकारे सेवा करत असतो. माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा राहावी म्हणून आपण तिला विनवण्यासाठी अनेक सेवा करत असतो. परंतु आपले मानवी आयुष्य असे आहे ना की आपल्याला काही ना काही कारणांमुळे, काही ना काही अडथळ्यांमुळे या सेवा करायला जमतेच असे नाही. या सर्व सेवा आपल्याला करायला जमेलच असे नाही. त्यामुळे या नवरात्रोत्सवामध्ये आपण आई भगवतीला प्रसन्न करण्यासाठी आणि आपल्या दैनंदिन आयुष्याच्या गरजा पूर्ण करून सेवा कशा कराव्या ते बघूया. नवरात्रोत्सवामध्ये आपण देवीच्या अनेक सेवा करत असतो, ज्यामध्ये आपण दुर्गासप्तशती या ग्रंथाचे पारायण करत असतो, अखंड दिवा लावत असतो, घटस्थापना करत असतो, नवार्णव मंत्राचा जप करत असतो, देवीच्या 108 नावांचा जप करत असतो, कनकधारा स्तोत्र, सिद्धकुंजिका स्तोत्र हे वाचत असतो, कुंकुमार्चन करत असतो, महालक्ष्मी अष्टक म्हणत असतो, देवीची ओटी भरत असतो, कन्यापूजन करत असतो आणि देवीची दररोज आरती, देवीला दररोज नैवेद्य, दररोज माळी बदलणे या गोष्टी देखील आपण करत असतो. देवीची अनेक प्रकारे सेवा करण्याचा आपण प्रयत्न करत असतो. परंतु आपले मानवी आयुष्य इतके व्यस्त आहे ना की आपल्याला नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये दररोज या सेवा करायला जमेलच असे नाही. त्यामुळे आज आपण या सर्व सेवा कशा कराव्या ते बघूया. तर सर्वात पहिले तर पहिल्या माळेला आपल्याला घटस्थापना करायची असते. जर तुम्ही घटस्थापना करणार असाल तर घटस्थापनेच्या मुहूर्तामध्ये तुम्ही ती करू शकता आणि जर तुम्हाला घटस्थापना करायची नसेल, फक्त अखंड दिवा लावायचा असेल तर घटस्थापनेच्या मुहूर्तामध्ये तुम्ही अखंड दिवा लावू शकता किंवा दिवसभरात कधीही तुम्ही अखंड दिवा लावू शकता. आपल्याला घटस्थापना, अखंड दिवा या गोष्टी करण्यासाठी पहिल्या माळेला खूप जास्त वेळ जातो. सोबतच देवीची आरती, देवीची पूजा या सर्व गोष्टी करायच्या असतात. घटस्थापनेची मांडणीसाठी भरपूर वेळ जातो. त्यामुळे पहिल्या माळेला आपल्याला या सर्व सेवा जमताच असे नाही. त्यामुळे यातील आपल्याला ज्या जमतील त्या सेवा आपण पहिल्या माळेला करू शकतो.
पहिल्या माळेला म्हणजेच नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केल्यानंतर, अखंड दिवा लावल्यानंतर, देवीची संपूर्ण मांडणी केल्यानंतर तुम्हाला जर वेळ मिळाला तर तुम्ही दुर्गासप्तशती या ग्रंथाचे पठण करू शकता किंवा कनकधारा स्तोत्र, सिद्धकुंजिका स्तोत्र हे करू शकता किंवा कुंकुमार्चन करू शकता. तुम्हाला या सर्व सेवांमधील जी सेवा जमेल ती तुम्ही करू शकता. आपल्याला आता देवीची नवरात्रोत्सवामध्ये दररोज कोणती सेवा करायची आहे, तर दररोज आपल्याला देवीची पूजा करायची आहे, देवीची आरती घ्यायची आहे आणि या दोनही सेवा आपल्याला सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेस करायच्या आहे. तुम्ही नवरात्रामध्ये घटस्थापना केली किंवा अखंड दिवा लावला असेल तर तुम्हाला दररोज नित्यनियमाने देवीची सकाळ आणि संध्याकाळी दोन वेळेस आरती घ्यायची आहे, देवीची पूजा करायची आहे. आता नवरात्र उत्सवामध्ये दिवसातून एक वेळेस दररोज आपण कोणती सेवा करू शकतो, तर दिवसातून एक वेळेस दररोज आपण नवार्णव मंत्र, महालक्ष्मी अष्टक, देवीची 108 नावे आणि जर जमले तर सिद्धकुंजिका स्तोत्र आणि कनकधारा स्तोत्र हे आपण पठण करू शकतो. या सर्व सेवा आपण दिवसभरातून कधीही करू शकतो. आपण एक वेळ ठरवून घ्यायची आहे किंवा आपल्याला ज्यावेळेस वेळ मिळेल त्यावेळेस आपण या सेवा करायच्या आहे. जर तुम्हाला या सेवा करायच्या असतील तर तुम्ही अशी एखादी वेळ ठरवून घ्या किंवा तुम्हाला जसा वेळ मिळेल तसे तुम्ही या सेवा करू शकता. आता देवीचे ओटी भरण, देवीचा कुळाचार कसा करायचा आहे, तर या गोष्टी आपण नवरात्राच्या शेवटच्या दिवशी किंवा दसऱ्याला करत असतो. त्यामुळे देवीची ओटी भरणे किंवा कुळाचार या गोष्टी आपण नवरात्राच्या शेवटच्या दिवशी किंवा दसऱ्याला करू शकतो. त्यानंतर पुढची सेवा येते कन्यापूजन. कन्यापूजन तुम्ही सप्तमीला, अष्टमीला, नवमीला तुमच्याकडे जेव्हा करतात तेव्हा करू शकता. तुम्हाला जर त्या दिवशी खूप घाई असेल आणि दुसऱ्या सेवा करण्यासाठी वेळ मिळत नसेल तर तुम्ही तो दिवस फक्त कन्यापूजनसाठी ठेवू शकता आणि बाकीच्या सेवा या इतर नवरात्रीच्या दिवसांमध्ये करून घेऊ शकता. त्यानंतर देवीची पुढची आवडती सेवा येते ती म्हणजे कुंकुमार्चन. कुंकुमार्चन हे पंचमीला, सप्तमीला, अष्टमीला, नवमीला केले जाते. कुंकुमार्चन हे दररोज केले तर चांगलेच आहे, परंतु आपल्याला दररोज करण्यासाठी जर वेळ नसेल तर तुम्ही सप्तमी, पंचमी, अष्टमी, नवमी या दिवसांमध्ये करू शकता किंवा तुम्हाला या दिवसांमध्ये जसा वेळ मिळेल तसे तुम्ही नवरात्रातील एक दिवस कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चन करण्यासाठी तुम्ही एखादी वेळ निश्चित करू शकता. जर तुम्ही जॉब करत असाल तर सुट्टीच्या दिवशी देखील तुम्ही कुंकुमार्चन करू शकता.
त्यानंतर येते सिद्धकुंजिका स्तोत्र आणि कनकधारा स्तोत्राची सेवा. तर तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्र एक दिवस आणि कनकधारा स्तोत्राची सेवा एक दिवस करू शकता. तुम्हाला जसा वेळ मिळेल त्यानुसार तुम्ही एक एक दिवस या दोन्ही स्तोत्रांची सेवा करू शकता. तुम्हाला जर दररोज या स्तोत्रांची सेवा करण्यासाठी वेळ नसेल तर तुम्ही नवरात्रीतील कोणत्याही एका दिवशी या सिद्धकुंजिका स्तोत्र आणि कनकधारा स्तोत्राची सेवा करू शकता. आता सर्वात महत्त्वाची सेवा म्हणजे दुर्गासप्तशती ग्रंथाचा पाठ करणे. तर आपल्याला दुर्गासप्तशती ग्रंथाचा पाठ करण्यासाठी जर नवरात्रामध्ये वेळ मिळत नसेल तर तुम्ही नवरात्रीच्या 7 दिवसांमध्ये दुर्गासप्तशती ग्रंथाचा एक पाठ करू शकता. म्हणजे दररोज 2 अध्याय पठण करू शकता. असे 7 दिवस तुम्ही दुर्गासप्तशती या ग्रंथाचे पाठ करू शकता. आणि जर दुर्गासप्तशती ग्रंथ वाचण्यासाठी दररोज वेळ मिळत नसेल तर तुम्ही एक दिवस ठरवून घेऊ शकता आणि त्या दिवशी तुम्ही दुर्गासप्तशती ग्रंथाचा एक पाठ करू शकता किंवा तुम्हाला जसा वेळ मिळेल त्यानुसार तुम्ही त्या दिवशी दुर्गासप्तशती ग्रंथाचा पाठ करू शकता. जर तुम्ही नोकरी करत असाल, जॉब करत असाल तर सुट्टीच्या दिवशी देखील दुर्गासप्तशती या ग्रंथाचा एक पाठ करू शकता. अशा प्रकारे नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये तुम्ही जर दररोज एक सेवा केली तरी देखील तुमच्या सर्व सेवा या नवरात्रीमध्ये पूर्ण होतील. आणि आपल्याकडून देवीची सर्व सेवा एकदा एकदा जरी झाली तरी ती खूप मोठी सेवा ठरेल आणि नवरात्रामध्ये आपल्याकडून माता लक्ष्मीची, आई भगवतीची, आपल्या कुलदेवीची सेवा घडून येईल. अशा प्रकारे नवरात्र उत्सवामध्ये तुम्ही तुमच्या वेळेनुसार, तुमच्या सोयीनुसार दररोज एक सेवा जरी केली तरी ती सेवा तुम्हाला इच्छित फल देऊन जाणार आहे आणि आपल्या माता लक्ष्मीपर्यंत, आई भगवतीपर्यंत ती सेवा पोहोचणार आहे. त्यामुळे नवरात्रामध्ये तुम्हाला जशी जमेल तशी सेवा करा आणि माता लक्ष्मीला, आई भगवतीला प्रसन्न करून घ्या.
आणि या सर्व सेवा कशा कराव्या याबद्दल तुम्हाला माहिती हवी असेल तर आपल्या miigatpurichi या चॅनलवर त्या सर्व सेवांबद्दल माहिती अपलोड केलेली आहे. आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही त्या व्हिडिओ बघू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अंबा माता की जय.